नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारी रोज सकाळी साडेसहा वाजता हा उपक्रम सुरू होतो आणि स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्वाचा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. संपूर्ण भाषिक मराठी भाषेत असतं, लक्षात ठेवा. आणि दररोज वीस प्रश्न असतात आणि वीस प्रश्न प्रत्येक प्रश्न प्रत्येक पेपरचा प्रत्येक प्रश्न महत्व असल्यासारखा जसा चालू घडामोडी असतो मित्रांनो. ठीक आहे, ओके. आज मित्रांनो सत्तावीस फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारी आपण मराठी भाषा दिवस, मराठी राजभाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो किंवा मराठी गौरव भाषा दिन म्हणून आपण साजरा करतो. सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी आपण हा दिवस साजरा करतो. हा प्रत्येकाला प्रश्न माहित असणं आवश्यक आहे, कारण की सत्तावीस फेब्रुवारी हा marathibhashadin आहे. ठीक आहे, चला कालचा प्रश्न होता की चव्वेचाळीसवे मराठवाडा साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आले होते. कालचं उत्तर होतं मित्रांनो. चलो आपण जाऊया पुढे. पहिला प्रश्न, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्ट्रॅटेजिक स्टडीजच्या अलीकडच्या अहवालानुसार चोवीस मध्ये जागतिक संरक्षण खर्चात लक्षणीय वाढ झाली असून जगात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर चौथ्या क्रमांकावर भारत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जो दोन पॉईंट सेहेचाळीस ट्रिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचला आहे. तेवीस मध्ये ही वाढ दोन पॉईंट चोवीस ट्रिलियन डॉलर्स वरून झाली होती, ज्यामध्ये सरासरी संरक्षण खर्च जागतिक जीडीपीच्या एक पॉईंट नऊ टक्के ते वाढला आहे. ही वाढ प्रामुख्याने युरोप, मध्य पूर्व, उत्तर आफ्रिका आणि आशिया सारख्या देशां प्रदेशामध्ये वाढत्या सुरक्षा धोके आणि भूराजकीय तणाव आणि संघर्षामुळे आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. राष्ट्र त्यांच्या लष्करी क्षमता वाढत असताना अनेक देश संरक्षण क्षेत्रात सर्वाधिक खर्च करणारे देश म्हणून उदयास आले आहे. पंचवीस मध्ये अमेरिका पहिला, चीन दुसरा मित्रांनो, रशिया तिसऱ्या क्रमांकावर, भारत लक्षात ठेवा पहिल्या पाच मध्ये म्हणजे चौथ्या क्रमांकावर भारत आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो, सेकंड क्वेश्चन घेऊया आपण. प्रश्न सुंदर आहे की तरलताचे तरलतेचे कमतरता कमी करण्यासाठी आरबीआय फॉरेक्स स्वॅपद्वारे टिंबटिंब अब्ज गुंतवणार आहे. ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न एक ताकदीचा आणि महत्वाचा प्रश्न आहे. तर दहा अब्ज गुंतवणार गुंतवणार तर काय आहे पाहूया आपण. तरलतेचे काही पॉईंट्स आहेत ते आपल्याला पूर्णपणे पाहणं गरजेचं, जेणेकरून आपल्याला भविष्यात कळणार आहे की या तरलतेची कमतरता कमी करण्यासाठी आरबीआय फॉरेक्स स्वॅपद्वारे किती अब्ज गुंतवणार आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तरलतेची कम कमतरता कमी करण्यासाठी आरबीआय फॉरेक्स स्वॅपद्वारे दहा अब्ज डॉलर गुंतवणार आहे. बघा, डॉलरमध्ये गुंतवणार आहे. लिक्विडिटी इंजेक्शन म्हणजे काय, दहा अब्ज डॉलरचा परकीय चलन स्वॅप करणार आहे भारत. स्वॅप यंत्रणा म्हणजे काय, आरबीआय बँकेकडून अमेरिकन डॉलर्स खरेदी करते आणि रुपया ओतते, भविष्यात डॉलर्स परत विकले जातात, कारण जास्त पैशाने मिळतात म्हणून ते विकले जातात. त्याला आम्ही काय म्हणतो मित्रांनो, लक्षात ठेवा, फॉरेक्स स्वॅप म्हणतो आपण. ठीक आहे, मग तरलतेची कमतरता म्हणजे काय, हा दुसरा पॉईंट आहे लक्षात. तिसरा पॉईंट बघूया आपण.
की ट्रिलियनची दोन ट्रिलियनची तूट कमी करण्यासाठी आपण हे काम केलेलं आहे. आणि रुपया स्थिर करण्यासाठी आरबीआयची आक्रमक डॉलर विक्री, आर्थिक वर्षाच्या अखेरीस ताण, जागतिक बाजारातील अस्थिरता याच्यामुळे आपण काय करतो, अमेरिकेचे डॉलर विकत घेतो आणि काही काळानंतर कारण की आपल्याला दोन ट्रिलियनची तूट भरून काढण्यासाठी आपण ते काम करतो. बाजार प्रतिक्रिया काय होतं, रोख रकमेची कमतरता कमी करण्यासाठी व्यापारी हे एक सकारात्मक पाऊल मानतात आणि त्याच्यामुळे काय होतं, बाजारात पैसा आला की आपण काय करू शकतो, पुढे फ्युचर डॉलर वाढतो आणि आपण तो विकू शकतो. ठीक आहे, मग उत्तर काय मित्रांनो, दहा ट्रिलियन डॉलर, दहा अब्ज डॉलर गुंतवणार आहे कोण, आपले आरबीआय गुंतवणार आहे. ठीक आहे, म्हणजे अमेरिकन डॉलर्स खरेदी करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, आरबीआय बँकेकडून अमेरिकन डॉलर्स खरेदी करते, लक्षात ठेवा. पॉईंट काय, दहा अब्ज डॉलर गुंतवणार आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, ओडिसी नृत्याचे जनक म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध ओडिसी वादक मायधर राऊत यांचे बावीस फेब्रुवारी पंचवीस रोजी वयाच्या कितव्या वर्षी दिल्लीच्या राहत्या घरी निधन झालेले आहे? हा पण एक प्रश्न आहे. ठीक आहे, तर पाहायला गेलं तर उत्तर आहे ब्याण्णव वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, काय सांगता येईल, जन्म सहा जुलै एकोणीशे तेहतीस ओडिशा, वयाच्या सातव्या वर्षी ओडिशाची पूर्ववर्ती असलेल्या गोटीपुआमध्ये प्रशिक्षण सुरू केले. चव्वेचाळीस मध्ये रंगमंचावर गोटीपुआ सादर करणारे ते पहिले कलाकार झाले. ओडिसी नृत्याचे पुनर्जीवन करण्याचे काम त्यांनी केले आहे. शास्त्र शास्त्रीय तत्वांवर आधारित ओडिसीची पुनर्रचना करण्यात महत्वाची भूमिका बजावली. कटकमध्ये कला विकास केंद्र एकोणीशे बावन्न ची सह स्थापना केली. भारतातील ओडिसी शिकवणारी पहिली संस्था होती. ठीक आहे, ओडिसीसाठी एक संरक्षित चौकट स्थापित करण्यासाठी जयंत जयंतिका असोसिएशन एकोणीशे एकोणसाठ स्थापना केली आणि त्यांना मिळणारे पुरस्कार ओडिसी संगीत नाटक अकादमी पुरस्कार सत्याहत्तर, संगीत नाटक अकादमी पुरस्कार पंच्याऐंशी, उपेंद्र भांजा सन्मान दोन हजार पाच, साहित्य कला परिषद पुरस्कार चौऱ्याऐंशी, राजीव गांधी सद्भावना पुरस्कार तीन आणि टागोर अकादमी रत्न दोन हजार अकरा मध्ये त्यांना इतके पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन चौथा, पीएम किसान, लक्षात ठेवा पीएम किसान टिंबटिंब व हप्ता पंचवीस दोन हजार पंचवीस ही चोवीस फेब्रुवारी पंचवीस रोजी निश्चित करण्यात आलेला आहे. तर कितवा हप्ता आहे असा विचारलेला आहे, तर एकोणीसावा हप्ता आहे. पीएम मोदी यांनी एकोणीस मध्ये प्रधान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान सुरू केली, जी भारतातील शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची आर्थिक मदत योजना आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये थेट उत्पन्न सहाय्य प्रत्येकी दोन हजार रुपयाच्या तीन हप्त्यात मिळते. लक्षात ठेवा, तीन हप्त्यात मिळते. ठीक आहे, पाचवा प्रश्न, नरेंद्र मोदी यांनी टिंबटिंब येथे जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद पंचवीस चे उद्घाटन केले. ठीक आहे, कुठं केले असा प्रश्न विचारला तर भोपाळमध्ये केलेला आहे. मध्य प्रदेशाला गुंतवणूक केंद्रात रूपांतरित करण्याच्या उद्देशाने अठरा नवीन औद्योगिक धोरणांचे अनावरण केले. या कार्यक्रमात आघाडीचे उद्योगपती आणि जागतिक गुंतवणूकदार सहभागी झाले होते. म्हणजे काय सांगतो, एमपी म्हणजे मध्य प्रदेश राज्याला सुद्धा आपण जागतिक गुंतवणूकदार शिखर बनवायचं, त्यासाठी शिखर परिषद स्थापन केली, ती कुठे घेतली, भोपाळमध्ये घेतलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढे जाऊया. सहावा प्रश्न, सेबीने कोणत्या बँकेला दहा लाख रुपयाचा दंड ठोठवला आहे? सेबी जर काही चूक केली तर सेबी बघतेच, लक्षात ठेवा, असं असतंच, लक्षात ठेवा. ठीक आहे, कोणत्या बँकेला दहा लाखाचा दंड ठोठवला आहे? तर ऍक्सिस बँकेला दहा लाखाचा दंड ठोठवला आहे. तर नियमाचे अनेक उल्लंघन केल्याबद्दल ऍक्सिस सिक्युरिटीज वर दहा लाखाचा दंड ठोठवला आहे. असं म्हटलं जातं की बाबांनो की ऍक्सिस बँक जे ग्राहक आहे, ग्राहकाकडून जो म्हणजे जास्त जे काही कर आकारणी ती घेते असं पण सांगितलं गेलं आहे. म्हणून स्टॉक ब्रोकर नियमाचे अनेक उल्लंघन सुद्धा केले त्यांनी, लक्षात ठेवा. त्यासाठी ऍक्सिस बँकेला काय केलं मित्रांनो की दहा लाखा दंड. सेबी काय करते, काय काम करते? Stock exchange board of India म्हणजे पूर्ण आपल्या जे शेअर मार्केट नियंत्रण ठेवण्याचं काम करते. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला स्थापना झाली, लक्षात ठेवा. आणि आणि पॉईंट काय, याला वैधानिक दर्जा कधी मिळाला मित्रांनो? एकोणीसशे ब्याण्णव मध्ये वैधानिक दर्जा मिळालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतीय स्क्वॅश आयकॉन टिंबटिंबने ऑकने सिडनी क्लासिक जेतपेत मिळून निवृत्तीनंतर उल्लेखनीय पुनर्गमन केले. काय सांगता येईल यांच्याबद्दल? खासियत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे, कारण की जे जिंकले आहेत त्यांनी काय केलं तर मित्रांनो पूर्णपणे निवृत्त घेतली होती आणि पुन्हा ते आलेले आहेत. म्हणजे त्यांचं नाव काय? सौरव घोषाल, लक्षात ठेवा. यांनी निवृत्त घेतली होती आणि पुन्हा पुनर्गमन केलं आणि त्यांनी सिडनी क्लासिकल जेतपद स्क्वॅश मध्ये जिंकलेलं आहे. ठीक आहे, एप्रिल तेवीस मध्ये पी एस ए टूर मधून निवृत्त घेतली, पण भारतासाठी खेळत राहण्याची इच्छा होती. आपल्या राष्ट्रीय आकांक्षा पूर्ण करण्यासाठी एक जानेवारी पंचवीस रोजी पी एस ए टूर मधून पुन्हा सामील झाले ते. आणि स्क्वॅश मध्ये माजी जागतिक क्रमांक दहा त्यांचा क्रमांक आहे आणि ते आशियाई क्रीडा स्पर्धा आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये बारा पदके त्यांनी जिंकली आहेत आणि भारतात सर्वात सन्मानित स्क्वॅश खेळाडू आहेत. लक्षात घ्या, स्क्वॅश खेळाडू मध्ये सौरभ घोषाल यांचा होतो. निवृत्त घेतली आणि पुन्हा ते आले. तेवीस मध्ये निवृत्त घेतली आणि पंचवीस मध्ये पुन्हा आले. ठरवलं की बाबा आपल्या राष्ट्रासाठी आपण खेळावं असं त्यांनी जिद्द ठेवली आणि त्यांनी खेळलं. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न, कोणत्या भारतीय व्यक्ती टिंबटिंब यांना भारत भारत युके व्यावसायिक संबंध मजबूत करण्यात दिलेल्या योगदानाबद्दल मानद नाईटहुड केबीई प्रदान करण्यात आलेले आहे? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर सुनील भारती मित्तल यांना हे पद दिलेलं आहे, लक्षात ठेवा. सुनील भारती मित्तल भारतीय एंटरप्राइजेसचे संस्थापक आणि अध्यक्ष सुनील भारती मित्तल यांना मिळाला. केम्ब्रिज विद्यापीठातील कुलगुरूंच्या सल्लागार मंडळाचे ते सदस्य आहेत. लंडन बिझनेस स्कूलच्या गव्हर्निंग बोर्ड बॉडीने काम केले आहे. एल एस ई येथील इंडिया है ना ॲड ॲडवायझरी ग्रुपचे सदस्य आहेत. पद्मभूषण पुरस्कार दोन हजार सात मध्ये मिळाला. भारतीय उद्योगातील त्यांच्या योगदानाबद्दल ओळखले जाणारे हे व्यक्तिमत्व आहेत. सुनील भारती मित्तल यांना मिळालेला आहे भारत युके पुरस्कार, मानद नाईटहुड केबीई पुरस्कार त्यांना मिळालेला आहे.
नववा प्रश्न, सागर कवच सागरी सुरक्षा सराव यशस्वीरित्या कोणत्या दलाने पार पाडली? तर भारतीय तटरक्षक दलाने पार पडलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारतीय तटरक्षक दल एकवीस आणि बावीस फेब्रुवारी रोजी पंचवीस रोजी एकशे अठ्ठावन्न किलोमीटर लांबीच्या पश्चिम बंगाल किनारपट्टीवर सागर कवच सुरक्षा सराव यशस्वीरित्या पार पडला. ठीक आहे, पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर या दोन दिवसाच्या ऑपरेशनच्या उद्देश सिम्युलेटेड धोक्यांना तोंड देण्यासाठी अनेक एजन्सींना सहभागी करून किनारी सुरक्षा यंत्रणेची चाचणी घेणे आणि ती वाढवणे हा त्याचा मुख्य उद्देश याच्यामध्ये आहे. दहावा प्रश्न पाहतोय आपण, G M R Goa international airport लिमिटेडद्वारे विकसित आणि संचलित टिंबटिंबने सेवा क्षेत्र श्रेणी अंतर्गत राष्ट्रीय सुरक्षा परिषद सुरक्षा पुरस्कार चोवीस मध्ये प्रतिष्ठित सर्व सर्वश्रेष्ठ सुरक्षा पुरस्कार सन्मानित करण्यात आला. तर कोणाला सन्मानित करण्यात आला असा प्रश्न विचारला मित्रांनो, तर मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट, लक्षात ठेवायची गोष्ट याला मिळालेला आहे. तर गोल्डन ट्रॉफी प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ म्हणून इतिहास रचला. मुंबईतील द ललित येथे झालेल्या समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गोव्याच्या मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टला हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, पंतप्रधान मोदींनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता कोणत्या राज्यातून जारी केला आहे? तर कोणत्या राज्यातून सुरू केला असा प्रश्न विचारला, हा सुद्धा प्रश्न आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर बिहार राज्यातून तो सुरू केलेला आहे. पुढं बारावा, भारतीय रिझर्व्ह बँकेने टिंबटिंब दरम्यान आर्थिक साक्षरता महिलांची समृद्धी या थीमवर लक्ष केंद्रित करून आर्थिक साक्षरता सप्ताह पंचवीस केव्हा सुरू केला? तर चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान, लक्षात ठेवा चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान हा सप्ताह असतो, twenty four to twenty eight असतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, एकवीस फेब्रुवारी पंचवीस रोजी मालदीव मधील माले येथे झालेल्या तेराव्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीत टिंबटिंबने अधिकृतपणे बंगालच्या उपसागराच्या आंतर सरकारी संघटनेचे अध्यक्षपद स्वीकारले. तर कोणत्या देशाने स्वीकारले असा प्रश्न विचारलाय, तर आपल्या देशाने, भारताने स्वीकारलेलं आहे. चौदा प्रश्न, कोणत्या देशामध्ये आयोजित धर्मरक्षक संरक्षक या संयुक्त लष्करी सरावासाठी भारतीय लष्कराची तुकडी रवाना झाली? धर्म संरक्षक लक्षात ठेवा, तर उत्तर आहे जपानमध्ये भारताची तुकडी रवाना झाली आहे लष्कराची. पंधरावा प्रश्न, अलीकडे कुनो राष्ट्रीय उद्यानात किती चित्ते सोडण्यात आले? बघा हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे. किती चित्ते सोडण्यात आले? तर पाच चित्ते सोडण्यात आले, लक्षात ठेवा. कुनो नॅशनल पार्क बद्दल स्थान एमपी मधील श्योपूर जिल्हा विंध्ययन टेकड्यामध्ये विस्तारित, आणि म्हणून सर्वात जास्त चित्ते कुठे जातात? मग एमपी मध्ये. याचे नाव कुनो नदी चंबळ नदीची उपनदी वरून पडले आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये वन्यजीव अभयारण्य स्थापन झाले आणि अठरा मध्ये त्याला राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलं. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
सोळा प्रश्न खूप थोडासा महत्वाचा, नीट लक्ष द्या. चोवीस मध्ये अणुऊर्जा तेरा टक्क्यांनी वाढली आणि एकतीस बत्तीस पर्यंत आठ पॉईंट दोन गिगावॅट वरून किती गिगावॅट नेला तिप्पट होईल असा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा. तर बावीस पॉईंट पाच बावीस पॉईंट गिगावॅट वर तिप्पट न्यायचं हे आपलं एकतीस बत्तीसचं काय आपलं टार्गेट आहे. चोवीस मध्ये किती टक्के होते अणुऊर्जा? तेरा टक्के. आणि ती एकतीस बत्तीस मध्ये आठ पॉईंट दोन टक्केवरून किती न्यायची आहे मित्रांनो? बावीस पॉईंट पाच टक्के पर्यंत न्यायचं आहे, लक्षात असू दे. सतरावा प्रश्न, भारत युएई सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी करारची किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर मित्र हो, तीन वर्ष पूर्ण झाली, लक्षात ठेवा. भारत भारत युएईचा करार, आर्थिक भागीदारी करार. ठीक आहे. नेक्स्ट अठरा प्रश्न, N C I S M काय N C I S M ने ऐतिहासिक टिंबटिंब ग्रीनिच वर्ल्ड रेकॉर्डसह देश का प्रकृती परीक्षण अभियानच्या पहिल्या टप्प्याची सांगता केली. तर किती वेळा Guinness book of world record नाव झाले त्याचं? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे पाच वेळा. काय किती वेळा? पाच वेळा. थोडं पाहूया काय आहे याबद्दल. N C I S M ही वैधानिक संस्था आहे जी National Commission for Indian System of Medicine कायदा दोन हजार वीस अंतर्गत स्थापन करण्यात आली आहे. या रचना यात केंद्र सरकारद्वारे नियुक्त केलेल्या एकोणतीस सदस्यांचा समावेश आहे. मंत्रालय आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत. उद्दिष्ट काय? सुधारणा करा. आयुर्वेद, युनानी, सिद्ध, सेवा, रिगप्पा वैद्यकीय शिक्षण सर्वांसाठी प्रवेश योग्य, पुरेसे पात्र कार्यबल सुनिश्चित करा, हा या संस्थेचा उद्देश आहे. National Commission for Indian System and Medicine, लक्षात ठेवा, या कायदे या कायद्याअंतर्गत स्थापन झालेला आहे. आणि या सुधारणा करा आयुर्वेदमध्ये युनानी, सिद्ध आणि सेवा रिगपा आणि वैद्यकीय शिक्षण सर्वांसाठी प्रवेश योग्य, पुरेसे पात्र कार्यबल सुनिश्चित करा. यासाठी ही गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे पाच वेळा किती रेकॉर्ड किती केले? पाच रेकॉर्ड पूर्ण केलेले आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाने जगातील तिसरी मोठी मशीद जामा अल अल जो जाझेरचे उद्घाटन केले? कोणत्या देशाने केले असा आपल्याला सुंदरसा प्रश्न विचारलाय. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, अल्जेरिया देशाने केलेलं आहे. विसावा, अलीकडे बातमी दिसणारे बेट है ना, द्वारका आयलँड कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात राज्यात आहे. आणि मित्रांनो आजचा प्रश्न, अलीकडे वन मॅन ऑफिस नावाची ऑनलाईन सेवा कोणी सुरू केली आहे? L I C, S B I, Tata, तारी. आपल्याला उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र सर्व सर्वचे प्रश्न महत्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या बॅच याच टाइमला याच वेळी घेऊ मित्रांनो. धन्यवाद, thank you.